आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
दैनिक सकाळचे एकलहराचे बातमीदार निलेश बन्सीलाल छाजेड, वय 50, यांचे एकलहरा रोडवरील रेल्वे ट्रॅक्शन कारखान्याजवळ रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी रात्री 9 ते 9:15च्या दरम्यान अपघाती निधन झाले. निलेश छाजेड 15 वर्षापासून दैनिक सकाळची बातमीदार करत होते. सोमवार तारीख 7 एप्रिल रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. निलेश छाजेड एकलहरे येथील दुकान बंद करून रविवारी रात्री नाशिक रोडला घरी परतत असताना गोरेवाडी वळणावर त्यांची दुचाकी घसरून अपघात झाला. रस्त्याचे काम सुरू असल्याने दुपारी आणखी एक अपघात याच भागात घडल्याचे प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आले. दरम्यान हा प्रकार स्थानिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी निलेश छाजेड यांना नाशिक रोडच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत्यू घोषित केले. त्यानंतर रात्री उशिरा त्यांचे पार्थिव उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयात नाशिकरोड आणि एकलहरे भागातील विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, माजी नगरसेवकांनी गर्दी केली होती. दरम्यान निलेश छाजेड यांच्या अपघातानंतर नाशिकरोड एकलहरे रस्त्याच्या दुरावस्थेबाबत स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.